बापावर फार कविता लिहिल्या जात नाहीत, कारण तुझी कविता फालतू आहे असं चार चौघात सांगू शकणारे प्रामाणिक बाप अजूनही आहेत. आपल्या बाप माणसांची गोष्ट सेम असते. आपण सिनेमात पाहावा असा झपाट्यानं बदलत जाणारा काळ पाहिला. Landline, P C O, pager, mobile असं झपाट्यानं जग बदलताना आपण पाहिलं. पण बाप नावाचं रसायन जसंच्या तसं आहे. पेपरात सातव्या पानावर आठव्या ओळीत पोराचं नाव आलं तरी गावभर दाखवत फिरणारे बाप, तो पेपर सातबाऱ्यासारखा जपून ठेवणारे बाप, पण तोंडावर आपल्याला कौतुक वाटलंय याचा थांग पत्ता न लागू देणारे बाप. लहानपणी बापाची वाटणारी भीती हा तक्रारीचा विषय नव्हता, तर अभिमानाचा विषय होता. कोण आपल्या बापाला जास्त घाबरतो यावर चर्चा व्हायची आणि आपण बापाला जास्त घाबरतो हे सांगताना छाती अभिमानानं फुलून यायची. कणगीसारखे बाप, रांजणासारखे बाप, कधी माथ्यावर आलेल्या सूर्यासारखे, कधी अचानक पडलेल्या शिरवळासारखे. दुष्काळात सुद्धा नुसतं बघितलं की आधार वाटणारे बाप. बाप सोबत आहे म्हटल्यावर कधी काही कमी पडेल असं वाटायचंच नाही. मनी ऑर्डरवाले बाप, पेपरात गुंडाळून जिलेबी आणि भजी आणणारे बाप, शाबासकी मिळेपर्यंत बापाची पाठ दाबण्यातला जो पराक्रम होता तो फार थोर होता. बापाचे पाठ चोळून देण्यासारखा आनंद आता कशात नाही. बाप नेहमी युद्धावर जाणाऱ्या सैनिकासारखा वाटायचा कामावर जाताना. मंत्री संत्री गणतीतही नव्हते तेव्हा. आपला बापच देश चालवतो असं वाटायचं. कामावरून परत आलेल्या बापाला रस्त्यात गाठून हातातली पिशवी घेऊन घरापर्यंत येण्यात किती थाट वाटायचा. लाडात येऊन बापाने हातावर ठेवलेले चार आणि आठाने कुठल्याही पुरस्कारापेक्षा कमी नव्हते. तुम्हाला जगानं डोक्यावर घेतलंय तरी लहानपणी बापाच्या खांद्यावर बसून गर्दीत मदारीचे खेळ पाहताना जो मोठेपणा वाटला तसा मोठेपणा आता कशात नाही. पण आपण मोठं झाल्यावर, पोटापाण्यासाठी हिंडायला लागल्यावर, आपल्या लेकराची भेट व्हावी म्हणून लहान मुलागत वाट बघणारा बाप. आपण लहानपणी काही चूक झाली की बापाला घाबरून लपून बसायचो एकटे. पण आता पारावर, देवळात, गॅलरीत, गार्डनमध्ये एकटे एकाकी बसलेले वय झालेले तुमचे आमचे बाप दिसतात. वय झाल्यावर हे बाप लोक आईच होऊन जातात जणू. जरब असलेले डोळे असे मायाळू कसे होतात काय माहीत. कित्येक उन्हाळे पावसाळे झेललेले कातळासारखे बाप अचानक पावसात भिजलेल्या ढेकळासारखे मऊ होतात. यात तसं वाईट काही नाही, पण आपल्याला सवय नसते अशा मऊ सादळलेल्या बापाची. फादर्स डेला मला माहीत नाही किती लोकांनी प्रत्यक्ष आपल्या बापाला शुभेच्छा दिल्या असतील. हे असं बापाला सांगता यायला पाहिजे. प्रत्येक बाप काही न बोलताही मुलाला ओळखून असतो. फक्त आपल्यालाही त्यांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे. कधी जमेल काय माहीत, पण जमलं पाहिजे. पण हा बाप शब्द आपण जपून ठेवला पाहिजे.
ज्ञानेश्वरांचा शब्द आहे, बाप रखमा देवी वरू. बाप खूप छान शब्द आहे. वडील म्हणजे फक्त वयाने वडील असल्यासारखं वाटतं. बाप म्हणजे कसं कंप्लीट बाप वाटतं. आपण व्यक्त व्हायला लाजायला नको, बाप शब्दाच्या बाबतीत किंवा बापाच्या बाबतीतही, कारण बाप बाप असतो.